मित्रांनो, अं, मांगडे त्यांचा सुंदर देखील अं, वडगावच्या मैदानात दाखल झाला आहे, आपण बघू शकता. मित्रांनो, आपल्यासोबत अं, हिंद केसरी बावळ ड्रायव्हर देखील मैदानात आले आहेत. बोलायला लाजणार आहे आता मला माहिती आहे. कधी आत्ताच आलाय आज रायफलच्या गाडीवर?
रायफल आहे गाडी, बैलच आपला आहे.
बरोबर. काय सांगाल, आजचं नियोजन खट दिसतंय, सगळी तुमचीच वाट बघ बसले ते.
चांगलं झाले नियोजन.
नियोजन तुम्हीच केलंय, मनातली जोडी पब्लिकच्या.
असं तुम्हाला शंभर टक्के नाही सांगू शकत, गाडी झुपल्यावर कळेल सगळ्याचं.
नक्कीच नक्कीच. अं, परत एकदा आज अं, ही गाडी नक्कीच अं, एक नंबर करेल. तुम्हाला शुभेच्छा.
तयारी तर तशीच आहे, बघूया.
हां, चालेल, शुभेच्छा. अं, मित्रांनो, आपल्यासोबत बारीक ड्रायव्हर आहेत. नमस्कार ड्रायव्हर.
नमस्कार.
आज का वडगावचं मैदान कसं वाटतंय काय?
मैदान चांगलं आहे आणि मागच्या मैदानापेक्षा जरा फाट्या रुंदावल्या त्यांनी, चांगलं मैदान केले.
हां हां अं, आज कोणाची गाडी आहे आपल्याकडे काय?
आज अं, सागर शेठ अं, बाब्या.
बाब्या.
हम्म.
कसं वाटतंय आजचं एकंदरीत मैदान, एकंदरीत कसं वाटतंय काय?
चांगलंच आहे मैदान आणि मोठ्या रकमाचं मैदान आणि मोठ्या गाड्या सगळी म- बैल मोठी येते आज.
नक्की.
चांगले आज अं, नियोजन बी सगळी एक नंबरात करून आली.
बर,
सगळ्याचे नियोजन बी चांगले आहे आणि गाड्या बघण्यात बी मजा येईल आता.
नक्कीच नक्कीच. तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद तुम्हाला.
मित्रांनो, सदाभाऊ मास्तर यांचा महिब्यासुद्धा कराडच्या मैदानात दाखल झाला आहे, आपण बघू शकता. मित्रांनो, विठ्ठल नानांचा नाग्यासुद्धा कराडच्या मैदानात दाखल झाला आहे, बघू शकता. मित्रांनो, अं, विठ्ठल नानांचा नाग्यासुद्धा आलाय. नाना नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल आजचं वडगाव मैदान, अं, नाग्या आलाय, काय सांगाल आजचं मैदानाबद्दल?
चांगलं मैदान आहे आजचं.
कसं काय आज नाग्याचं नियोजन?
नागिन नियोजन रविभाऊ आणि अजय शेटने केले.
अं, नक्कीच नाना, आ, तुम्ही मैदान असला की एक वेगळीच हे असते, क्रेज असते.
हां.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. बघू शकता मित्रांनो आपण.